शक्य नाही. तर मित्रांनो, इंस्टाग्राम अकाउंट डिलीट करण्यासाठी इंस्टाग्राम ओपन करा. त्यानंतर तुमच्या प्रोफाईलमध्ये या. आता या ठिकाणी प्रोफाईलमध्ये वरती 3 डॉटवरती टॅप करा आणि अकाउंट सेंटर यावरती टच करून अकाउंट सेंटर ओपन करा. त्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करून अकाउंट सेटिंग्जमध्ये पर्सनल डिटेल्स या ऑप्शनवरती टॅप करा. आता तुम्हाला तुमची पर्सनल डिटेल्स पाहायला मिळतील. सगळ्यात खाली शेवटी 3 नंबरला अकाउंट ओनरशिप आणि कंट्रोल हा ऑप्शन दिसेल, याच्यावरती टॅप करा. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. या ठिकाणी डिॲक्टिव्हेशन किंवा डिलीटचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे. त्यानंतर तुमचं इंस्टाग्राम अकाउंट सिलेक्ट करायचं आहे जे तुम्हाला डिलीट करायचं आहे. आता तुमच्यासमोर पुन्हा एकदा एक नवीन पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला डिॲक्टिवेट अकाउंट आणि डिलीट अकाउंट या ठिकाणी अकाउंट डिलीट करायचं असेल तर तुम्ही दुसऱ्या क्रमांकाचा ऑप्शन डिलीट अकाउंट सिलेक्ट करायचा आहे आणि कंटिन्यू करायचं आहे. आता यानंतर तुम्हाला अकाउंट डिलीट करण्याचे कारण काय आहे ते काही ऑप्शन देऊन विचारण्यात येईल. यापैकी योग्य ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करून खाली कंटिन्यू करायचं आहे. आता तुमचे अकाउंट डिलीट करण्यासाठी तुम्हाला तुमच्या इंस्टाग्रामचा पासवर्ड विचारण्यात येईल. या ठिकाणी तुम्ही तुमचा पासवर्ड टाकल्यानंतर तुमचा इंस्टाग्राम अकाउंट 30 दिवसानंतर डिलीट होऊन जाईल. अकाउंट डिलीट करण्यासाठी डिलीट अकाउंट या बटनावरती टच करा. यानंतर तुमचं अकाउंट लॉग आउट होईल आणि तुम्ही पुन्हा लॉग इन स्क्रीनवर परत याल. आता जर तुमचा निर्णय बदलला आणि तुम्हाला जर अकाउंट पुन्हा चालू करायचं असेल तर तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये तुमचे लॉग इन डिटेल्स वापरून पुन्हा 30 दिवसाच्या आत अकाउंट ॲक्टिवेट करू शकता. आणि जर तुम्हाला अकाउंट परमनंटली डिलीट करायचं असेल तर तुम्ही त्या अकाउंटमध्ये पुन्हा लॉग इन करू नका, म्हणजे 30 दिवसाच्या तुमचा अकाउंट परमनंटली डिलीट होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमचा इंस्टाग्राम अकाउंट परमनंटली डिलीट करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.